रोज रात्री तिथे अपघात घडू लागतात. लोकांच्या मनात त्याची दहशत निर्माण होते. रात्रीच्या वेळी तिथून प्रवास करण्याची कुणाची हिंमत होत नसे. भूताटकीची जागा म्हणून ती जागा प्रसिद्ध होते. सुमारे तीस वर्षांचा कालावधी निघून जातो. या तीस वर्षांत बरंच काही बदललं होतं. शाबादला दोन मुलं दोन मुली झाल्या होत्या. मुस्कान, नाज, फिरोज आणि उस्मान अशी त्यांची नावे. चारही मुलांची लग्न झाली होती. सर्वजण आपापल्या संसारात आपापल्या जीवनात व्यस्त झाले होते. सलीमला आता सर्वजण पूर्णपणे विसरून गेले होते. परंतु सलीमने यांना विसरले का हा प्रश्न निर्माण होतो. सलीमच्या मनातील सूडाची भावना त्याच्या मृत्यूबरोबर मयत झाली का हा प्रश्न होता. शाबादच्या आयुष्यात असं काही होणार होतं ज्याची कल्पना त्याने स्वप्नात देखील केली नव्हती. एक असं वादळ निर्माण होणार होतं ज्यात त्याचं सुख समाधान सगळं उद्ध्वस्त होणार होतं. सूडाची ठिणगी आता वणव्याचे रूप धारण करणार होती. शाबादचे सासरवाडी सोलापूरची. लॉकडाऊनच्या दरम्यान शाबादच्या सासूचे निधन होते. सर्व काही लॉकडाऊनमुळे बंद होते, पण सासूच्या मैतीला जाणेही गरजेचे होते. शाबादने परवानगी काढून आपला मुलगा फिरोज आणि बायकोला सासूच्या मैतीला पाठवले. मोटारसायकलवरून दोघेजण कवठे एकंदमधून सोलापूरला रवाना होतात. संध्याकाळी ते दोघे सोलापूरला पोहोचतात. धार्मिक रीतिरिवाजानुसार शाबादच्या सासूचे अंत्यसंस्कार होतात. सर्वजण अंत्यविधीचा कार्यक्रम उरकून आपापल्या घरी परततात, परंतु फिरोज मागे राहतो. हात पाय धुवून कब्रस्तानमधून परत येताना फिरोजला एक इसम भेटतो. तो इसम फिरोजला म्हणतो, माझ्या आईचे निधन झाले आहे, मला आजान देता येत नाही, तू माझ्या आईच्या कबरीवर आजान हे म्हणजे माझ्या आईला पुण्य लाभेल. फिरोज कोणताही विचार न करता त्याने दाखवलेल्या कबरीवर जाऊन आजान देतो. त्याला ही गोष्ट माहीतच नसते, ज्या कबरीवर त्याने आजान दिली ती कबर सलीमची आहे. ज्या इसमाने त्याला आजान घ्यायला सांगितले होते तो थोड्या अंतरावर जाऊन अदृश्य होतो.
हे दृश्य पाहून फिरोज खूप भयभीत होतो. तो कसाबसा आपल्या मामाच्या घरी परततो. घडलेला हा प्रकार फिरोज कोणालाही सांगत नाही. चार दिवसानंतर फिरोज आपल्या आईला घेऊन आपल्या गावी जातो. घरी परतल्यावर फिरोजची अचानक तब्येत बिघडते. फिरोजला दवाखान्यात नेतात. त्याचा इलाज करून परत घरात आणतात. इलाज करून देखील फिरोजच्या तब्येतीत काही सुधारणा होत नाही. उलट त्याची तब्येत आणखी बिघडत जाते. फिरोजची तब्येत इतकी बिघडते ती त्याला जागच्या जागी हलता येत नाही. घरच्या लोकांना काहीच कळत नाही काय होत आहे. फिरोजचा खूप इलाज केला जातो, परंतु सर्व काही निष्फळ ठरते. शेवटी फिरोजला दवाखान्यात अतिदक्षता विभागात दाखल केले जाते. तरी देखील फिरोजच्या तब्येतीमध्ये काहीच सुधार होत नाही. फिरोजचा लहान भाऊ उस्मानला आध्यात्मिक क्षेत्राची खूप आवड होती. भूत प्रेतांवर त्याचा चांगलाच अभ्यास होता. उस्मानच्या मनात शंका येते, आपल्या भावाला बाहेरची बाधा झाली आहे. उस्मान दवाखान्यात गेल्यावर फिरोजच्या डोक्यावर हात ठेवून कुराणमधील काही मंत्र म्हणतो. सर्वजण आश्चर्यचकित होतात. फिरोज काही वेळातच बिलकुल ठीक होतो. उस्मानला पक्का विश्वास होतो, आपल्या भावाला कोणत्या तरी प्रेतात्म्याने ताब्यामध्ये ठेवले आहे. दोन दिवसानंतर फिरोजला घरी आणतात. या दोन दिवसात फिरोजला कोणताही त्रास होत नाही. सर्व काही ठीक होते. घरी परतल्यावर फिरोजला रात्री बाराला पुन्हा त्रास होऊ लागतो. फिरोज मोठमोठ्याने ओरडू लागतो, रडू लागतो, सोड मला, मी काय केले आहे, का मला त्रास देत आहे, मी काय वाईट केले आहे तुझे, जा मला सोडून, असं बडबडू लागतो. खूप घामाघूम होतो. दाताखाली ओठ चावू लागतो. डोळे पूर्णपणे विस्तारलेले, लाल भडक रक्त उतरला आहे. विचित्र भयानक चेहरा दिसत होता. बघून असं वाटत होतं तो फिरोज नाही, कोणता तरी भयानक राक्षस आहे. घरातील सर्वांचा भीतीने थरकाप उडतो, पण उस्मानला थोडी देखील भीती वाटत नाही. त्याची देवावर खूप श्रद्धा होती आणि अशा गोष्टीचे ज्ञानही, त्यामुळे त्या गोष्टीचा त्याला काहीही नवल वाटले नाही. फिरोज खूप दंगा करू लागला. घरातील सर्वजण त्याला शांत करण्याचा प्रयत्न करत होते, पण फिरोज काही केले शांत होईना.
असं वाटत होतं जणू त्याच्या अंगात शंभर हत्तीचं बळ आलं होतं. उस्मान फिरोजला मागून कवळा घालून पकडतो. फिरोज काही शांत होईना, उलट त्याचा दंगा वाढतच चालला. उस्मानची ही पकड आता ढिली होत होती. उस्मानला असं वाटू लागलं होतं आपले हात दंडातून उपसून निघतात की काय. तरी देखील उस्मानने हिंमत सोडली नाही. त्याने अल्लाहचे नाव घेतले आणि फिरोजच्या कानात आजान द्यायला सुरुवात केली. आजानचे बोल कानावर पडताच फिरोज खूप दंगा करून पाय आपटू लागला, परंतु उस्मानने त्याला सोडले नाही. पूर्ण आजान त्याच्या कानात दिली. फिरोज बेशुद्ध होऊन पडला. घरातील सर्वजण त्याला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करू लागले, पण फिरोज शुद्धीवर येत नव्हता. फिरोज काही केले शुद्धीवर येत नव्हता. घरातील सर्वजण भयभीत होतात. फिरोज का शुद्धीवर येत नाही? काय झालं असेल त्याला? काही अशुभ घडलं का? हेच प्रश्न प्रत्येकाला सतावत होते. उस्मान या गोष्टीचा चांगलाच अभ्यास होता. घरातील सगळ्यांना वाटले आपल्या या सर्व प्रश्नांची उत्तरे उस्मानकडे आहेत. सर्वजण विश्वासाने उस्मानकडे पाहू लागले, परंतु उस्मानला एवढा खोलवरचा अभ्यास नव्हता, पण एवढा विश्वास होता की आपल्या भावाला काहीही झालेले नाही. त्याने घरातील सर्वांची समजूत काढली. उस्मान नाही हे कळून चुकले होते. त्या प्रेतात्म्याची खूप मोठी ताकद आहे, मुळीच आपण त्याचा सामना करू शकणार नाही. आपल्याकडे इतके ज्ञान नाही की आपण आपल्या भावाला या महासंकटातून बाहेर काढू शकू. तरीही उस्मानने हिंमत हारली नाही. त्याचा अल्लाह त्याच्या भावाला काहीच होऊ देणार नाही. तो नक्कीच आपल्याला मदत करेल, कोणाला तरी मसिहा करून नक्कीच मदत पाठवेल याचा पूर्ण विश्वास होता. उस्मान फिरोजला उचलून बेडवर झोपवतो. फिरोज शुद्धीवर यायचं नावच घेत नाही. उस्मानला आता चिंता होऊ लागते. काय करावे त्याला काही सुचत नाही. फिरोजच्या उशाशी बसून उस्मान कुराणमधील मंत्राचे पठण करू लागतो. मंत्राचे उच्चारण करून फिरोजच्या अंगावर फुंकतो. तासाभरानंतर फिरोज शुद्धीवर येतो, पण त्या दुष्ट आत्म्याने फिरोजला पूर्णपणे आपल्या ताब्यात केलेले असते. त्याची खूप बिकट अवस्था होते. त्याला कशाचेही भान राहत नाही. तो स्वतःच गुंग राहतो.
दिवसामागे दिवस जातात. फिरोजची तब्येत कशी बिघडत चाललेली असते. फिरोजच्या घरच्या लोकांनी त्याला मौलवी महाराजाकडे सुद्धा नेतात, पण त्याचा काहीच फायदा होत नाही. उस्मान दिवस रात्र प्रार्थना करत असतो. शाबादच्या नातेवाईकात एक मौलवी असतात, त्यांचे नाव मुबारक मौलाना होते. फिरोजच्या तब्येतीची खबर त्यांना लागते. मुबारक मौलाना उस्मानला फोन करून फिरोजच्या तब्येतीची विचारपूस करतात. उस्मान घडलेला सर्व प्रकार त्यांना सांगतो. त्यांना मदत करण्यासाठी घरी येण्यासाठी विनंती करतो. मुबारक मौलाना घरी येण्यास तयार होतात. दुसऱ्या दिवशी मुबारक मौलाना शाबादच्या घरी येतात. त्यांना घरी पाऊल ठेवतात. सर्व वातावरण बदलते. फिरोजची नजर मुबारक मौलानावर पडताच तो मोठमोठ्याने ओरडू लागतो, दंगा करू लागतो. पण त्याच्या ओरडण्यात, दंगा करण्यात आता भीती दिसत होती. मुबारक मौलानाला बघून त्याचा थरकाप उडतो. तो त्यांना भिवून बेडखाली जाऊन लपून बसतो. मुबारक मौलाना घरात जाऊन एका खोलीमध्ये बसतात आणि उस्मानला सांगतात, फिरोजला समोर आणून बसव. उस्मान फिरोजला धरून आणून मुबारक मौलानाच्या समोर बसवतो. फिरोज खूप दंगा करू लागतो, खूप आरडाओरडा करू लागतो, पळून जाण्याचा प्रयत्न करू लागतो. उस्मान त्याला मागून कवळा घालून धरून बसवतो. मुबारक मौलाना सर्वप्रथम फिरोजच्या कानात आजान देतात. आजान ऐकून फिरोज एकदम शांत होतो. मग मुबारक मौलाना कुराणमधील काही मंत्र उच्चारून पाण्यात अभिमंत्रित करतात आणि ते पाणी फिरोजच्या चेहऱ्यावर मारू लागतात आणि फिरोज तळमळू लागतो. मुबारक मौलानांना गयावया करू लागतो, मला सोडा, मला त्रास देऊ नका, मी फिरोजला काहीही करणार नाही, सोडा, सोडा मला. मुबारक मौलाना म्हणतात, कोण आहेस तू, इथे का आलास? मानवी शरीरात यायची तुला परवानगी आहे का? आत्ताच्या आत्ता लगेच हे शरीर सोडून निघून जा, नाहीतर मी तुला भयंकर त्रास देईल. याद राख, तुझी गाठ माझ्याशी आहे. फिरोजच्या शरीरातील प्रेतात्मा मुबारक मौलानाला म्हणतो, मी नाही इथून जाणार, मी याचं शरीर नाही सोडणार. मुबारक मौलाना म्हणतात, तू असा नाही ऐकणार. मुबारक मौलाना आपल्या दोन्ही हाताच्या शहादत बोटांवर अत्तर लावून उस्मानच्या कानात घालतात. कुराणमधील मंत्राचे पठण करू लागतात.
तसा फिरोज मोठमोठ्याने रडू लागतो, तळमळू लागतो. त्रास सहन न होऊन तो प्रेतात्मा मुबारक मौलानाला म्हणतो, मी हे शरीर सोडून जातो, मला त्रास देऊ नका. मुबारक मौलाना म्हणतात, आत्ताच्या आत्ता हे शरीर सोडून जा, नाहीतर मी तुला सोडणार नाही. फिरोजच्या शरीरातील प्रेतात्मा म्हण, जातो जातो, दार उघडा. उस्मान दार उघडतो. तो प्रेतात्मा मुबारक मौलानाला म्हणतो, मला या शरीरातून निघता येईना, मी कसा इथून जाऊ? मला शरीरातून बाहेर जायला वाट मिळाली नाही. मुबारक मौलाना म्हणतात, तोंडातून निघून जा आणि परत इथे येऊ नकोस. परत आलास तर मी तुला सोडणार नाही. काही क्षणातच तळमळ करून तो प्रेतात्मा फिरोजच्या शरीरातून निघून जातो.